इथं जेवढी गर्दी आत जायला ना तेवढीच गर्दी बाहेर यायला सुद्धा आहे.
गर्दीमध्ये जिरली तरी झाली.
वाव, खूप सुंदर. नमस्कार मित्रांनो, मी Rutik Malusare तुमच्या ठिकाणी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आहे 4 डिसेंबर. 4 डिसेंबर निमित्ताने आज आहे Datta jayanti आणि आता 8 वाजत आले. मी आत्ताच कामावरून आलोय आणि आज मी आलोय ठाण्यातील चेकनाका परिसरामध्ये श्री दत्त मंदिराजवळ. इथं गर्दी झालेली आहे आणि खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. लाईन बघा एकदम मार्केट पर्यंत गेलेली आहे आणि आपला मित्र
दुसऱ्यांदा लाईन लावून, दुसऱ्यांदा लाईन,
काय मित्रांनो, आता लाईन मध्ये उभा आहे आणि आपल्या भावाला मी आधीच लाईन मध्ये उभं ठेवलेलं.
दोनदा लाईन लावून झाले, दोनदा. पहिल्यांदा एवढा दरवाजापर्यंत आलो, परत मागे गेलो.
अरे सॉरी सॉरी भाई. तर खूप मस्त वाटतंय आणि इथूनची Vibes खूप भारी वाटते आता इथं आल्यावर.
प्रसन्न, एकदम प्रसन्न वाटतंय. Datta jayanti वाटते दत्त मंदिरात दर्शन घेऊन. आता घ्यायचं दर्शन, लाईनीतच अर्ध दर्शन झालं, दोनदा लाईन लावली ना म्हणून.
मित्रांनो, श्री Datta jayanti दिवस हा खूप शुभ मानला जातो. गर्दी बघू शकता तुम्ही, खूप गर्दी झालेली आहे इथे. तर मित्रांनो, यश मागासपासून खूप खुश होतोय. यशला विचार, खुशीचं रहस्य काय?
खुशीचा रहस्य तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. आता लवकरच दर्शन झाल्यानंतर एका ठिकाणी दिसू, परत एका रांगेत, एकाच रांगेत, एकाच लाईन लावून.
ते तुम्हाला पुढे समजेल. तर सर्वात आधी आपण दर्शन घेऊया मित्रांनो. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत श्री Dattaguru चं दर्शन घ्या.
आणि आमचे सर्वांचे मित्र यांच्या हस्ते पाठक साहेबांचा सत्कार करण्यात येत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. धन्यवाद.
हा, कुठे?
तर मित्रांनो, इथं एक गोष्ट चांगली आहे की आपल्याला मंदिराच्या आतमध्ये श्री Dattaguru ंच्या गाभाऱ्याभोवती प्रदक्षिणा घालायला भेटते आणि हे खूप भारी आहे.
काय बोलू, काय?
तुला काय वाटतंय?
इथं एका वेळी एकच माणूस प्रदक्षिणा घालताना आतमध्ये येऊ शकतो मागच्या साईडला.
आणि माझ्यासारखे असेल तर दोन जाऊ शकतात.
म्हणजे याला म्हणायचं की मी थोडासा झाडा आहे.
सर्व भक्तांना एक नम्र विनंती जावं.
किती सुंदर सजवलंय.
महाप्रसादाची सोय पाहूया.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
सर्व भक्तांचे सर्च दिसत आहेत, सर्च दिसत आहेत. त्या भक्ताचं दर्शन झालं आहे अशा भक्तांनी कृपया करून
अशाच पद्धतीने आमचा नंबर आता थोड्याच वेळात येणार आहे.
सर्व भक्तांनी रांगेमध्ये दर्शन करावं. कृपया करून
एवढी आम्ही एक रांग लावलेली आहे, म्हणजे मी नाही यशने रांग लावलेली आहे. आणि मंदिरामध्ये खूप दिवसानंतर येऊन खूप भारी वाटतंय.
त्या भक्ताचं सोय पार्किंग यार्डमध्ये गेले, सर्व भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा. माझ्या टेम्पो युनियनचे अध्यक्ष यांचा सर्व भक्तांचे सर्च स्वागत, सर्च स्वागत, सर्च स्वागत.
सर्वांनी दर्शन घ्या मित्रांनो,
त्या भक्ताचं दर्शन झालं असेल तरी कृपया करून मंदिराच्या बाहेर पडावं. मंदिरामध्ये गर्दी होत आहे, सहकार्य करावे. सर्व भक्तांना एक नम्र विनंती.
सर्वांनी दर्शन घ्या, सर्वांनी दर्शन घ्या मित्रांनो श्री Dattaguru चं.
महाप्रसाद पार्किंग यार्डमध्ये केलेलं आहे. सर्व भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा आणि कृपया करून या भक्ताचं दर्शन सर्वांनी दर्शन घ्यावं अशी नम्र विनंती.
खूप सुंदर दर्शन झालेलं आहे आपलं.
आरती बाहेर निघते ती बरोबर.
मित्रांनो, श्री Datta jayanti च्या दिवशी असं म्हटलं जातं की मंदिराच्या वरती जो कळस असतो त्याचं दर्शन घ्यायचं. मग आता यश आपल्याला एक खुश खबर सांगणार आहे, हे दाखवत आता.
खुशखबर, खुशखबर डायरेक्ट दिसेल. आधी लाईन लावूया. बऱ्याच दिवसांनी तुमच्या पण आठवणी ताज्या होतील.
हा बोल.
बरेच बरेच दिवसांनी तुमच्यावर आठवणी ताज्या होतील. अजून आता दोनदा लाईन लावली, अजून एकदा लाईन लावायची आहे. मग ती लाईन लावली की तुमची प्रतीक्षा संपेल तुमची.
हा. तर आज आम्ही म्हणजे आपण त्याला महाप्रसाद असं बोलतो आणि भंडाऱ्याचं जेवण. तर चला, त्या जेवणाची चव अप्रतिमच असते नेहमीप्रमाणे. तर चला एक्सप्लोअर करू. तर यावर्षी जेवणामध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि लाईन बघा, लाईन गेटच्या बाहेरच सुरू झालेली आहे. इथून इथं आल्यानंतर असं आम्हाला दिसून येत आहे की इथं किती लाईन आहेत ते आम्हाला मोजायला लागत आहेत. 2 आहेत, 5 आहेत की 6 आहेत. बघा हा लहान मुलगा कसा आमच्याकडे बघतोय.
अरे Bhandara ला आलास का?
हॅलो. इथं जेवढी गर्दी आज जायला ना तेवढीच गर्दी बाहेर यायला सुद्धा आहे.
गर्दीमध्ये जिरली तरी चालेल, पण Bhandara जेवण जाणार.
<laughs> आज जेवणच जाणार आहे आपला भाऊ. इथून अशी लाईन लावण्यात आलेली आहे आणि इथे 7-8 काउंटर लावण्यात आलेले आहेत आणि इथे आपली जेवणाची लाईन सुरू होणार आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप उत्तम प्रकारे इथं जेवणाची सोय करण्यात आलेली आहे या मैदानामध्ये. तर आता आम्ही वाट बघतोय आजचं स्पेशल महाप्रसाद काय असणार आहे. तुला काय वाटतं? दिसतंय इथं, यश बघतोय, यश बघतोय. जे लोक जेवत आहेत ना त्यांच्या ह्याच्यात बघतोय.
सगळ्यांच्या ताटात आधी मला नजर मारू दे. आताशी आपल्याला जागा भेटल्या खुल्या मैदानात. तरी नजर बघू.
आणि मित्रांनो, तुमचं सुद्धा आमच्यासोबत दर्शन झालेलं आहे आणि दर्शन खूप सुंदर झालेलं आहे आमचं. काही गर्दी म्हणजे काही असं धक्काबुक्की झालेली नाहीये.
तरी मला Bhandara च्या लाईनीत पापडाचा वास येत होता. पापड कन्फर्म आहे. बाकी आता बघू पुढचं काय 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 दिसतंय. भात पण दिसतंय काय.
ते आता आम्ही तुम्हाला 1 मिनिटामध्ये लगेच दाखवणारच आहे. आणि यावर्षी एवढी गर्दी इकडे झालेली नाही कारण की यांनी नियोजन एकदम पद्धतशीर केलेलं आहे. मागच्या वर्षी सुद्धा आम्ही आलेलो, पण मागच्या वर्षी मित्रांनो एवढी गर्दी होती ना, तर एवढी गर्दी होती ना, वाट लागली. बघू शकता तुम्ही इथं आपले मराठी बांधव आणि जवळच्या परिसरामधले लोक मस्तपैकी जेवायला बसलेले आहेत.
मराठीत मराठीत. आणि त्यात पण तुम्ही बघू शकता की काही कचरा न करता एकदम शिस्तीत आणि नीट व्यवस्थित आपापला ग्रुप करून फॅमिलीचा खात आहेत. खूप चांगली गोष्ट आहे. नंतर पण कोण खाली बसायला आलं तर बसू शकतात. आम्ही बघू, आम्ही उभं राहूनच येऊ.
मला दिले आणि याला नाही दिले. ए मध्ये नको येऊ सर, चल. ए यशला तिथे एक प्लेट माझी घे बाई. भेटली बाबा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त मस्करीपुरतीच घ्यावा, आम्ही अशीच मस्ती करतोय, म्हणजे तुम्ही सिरियसली घ्याल. आणि मित्रांसोबत असला तुम्हाला माहिती आहे आम्ही अशीच मस्ती करतो, सगळे मित्र करतात.
डोनेट बिनेट करू नका.
<laughs> चला, बघा लोणचं आलेलं आहे आपल्याला, लोणचं आलेलं आहे. लोणचं म्हणजे कोण नाही कोणचं, स्वतःच. आणि हा आपला डेझर्ट शीर आलेला आहे, दोनदा टाकलेला आहे.
चला चला लवकर पुढे चला.
भात,
चला पुढे चला पुढे चला चला पुढे चला पुढे.
भाजी, पापड देण्यात आलेला आहे. भावानी जागा पकडलेली आहे नेहमीप्रमाणे स्टेजच्या मागे. स्टेजच्या मागे याचं रिझन आमचं एकच असतं मित्रांनो, की काय लागलं की लगेच इथूनच दादा देना, दादा देना.
तुम्ही बघू शकता इथे आमचं ताट खाली बघ दाखव, हे आमचं ताट. आणि एकदम मागे बघू शकता डायरेक्ट वाढपी, मागूनच ताट फिरवायचं.
तर तुम्ही जेवणामध्ये काय काय दिले ते तर बघितलंच असेल. तर चला आता आपण आनंद लुटणार आहोत या जेवणाचा. बोला श्री गुरुदेव दत्त. आणि मी आज उपवास पकडलेला मित्रांनो, आणि हा उपवास मी आता सोडतो आहे. आपल्याला इथं चण्याची भाजी दिलेली आहे बटाटा टाकून. डाळ भात खाऊ? हा ठीक आहे, गरमागरम.
वा वा,
खूप छान, अप्रतिम.
आज रिव्ह्यू नको मागू, गप्प खात जा, संपलं की परत,
हा नाही नाही, या जेवणासाठी रिव्ह्यू नाही, रिव्ह्यू सुद्धा कमी आहे.
संपलं की मागे घेत जा.
एकदम चविष्ट जेवण. खूप मस्त, जास्त तिखट पण नाही, एकदम सौम्य जेवण. वा.
मित्रांनो, म्हणजे मी मगाचपासून रहस्य रहस्य बोलत होतो, हेच रहस्य होतं.
<laughs> आणि शेवटी याच्या मनाची इच्छा आपण पूर्ण केलेली आहे.
आता आम्ही रहस्यमय ठिकाणी येऊन खातोय, आम्ही पण खातोय, तुम्ही पण खावा.
तुम्ही सुद्धा यायला लाजत असाल, का लाजताय? हे एवढं चविष्ट जेवण एकदा तुम्ही सुद्धा
मी लहानपणी जायचो, लहानपणी तर खूप जायचो, लहानपणी आम्ही खूप जायचो.
खाऊन बघा.
आता फक्त Bhandara च्या दिवशी सुट्ट्या भेटत नाहीत म्हणून ऑफिसमध्ये.
<laughs> हा ना, ऑफिसला लागल्यावर असंच असतं. तर चला आता आम्ही जेवणाचा आनंद घेतो. तुम्ही सुद्धा आला नसाल यावर्षी तर पुढच्या वर्षी आवर्जून नक्की या. लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. आणि पापड बघा किती टाकलेला आहे. मित्रांनो, इथं आलात पुढच्या वर्षी तर इथं कचरा करू नका आणि पाहिजे तेवढंच जेवण घ्या, अन्न वेस्ट करू नका बस.
हवे तर डबे घेऊन या, डब्यातून घरी घेऊन जावा.
<laughs> हां, डबासुद्धा तुम्ही घरून घेऊन येऊ शकता. आणि अजून एक गोष्ट, माझ्या मागे या गर्दीमध्ये कोण कोण आहे ज्यांनी आमचा हा व्हिडिओ बघितला आहे त्यांनी एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा की भाई मी पण आलेलो. हां येस,
दादा, आम्ही तुम्हाला बघितलं नाही, तुम्ही तरी आम्हाला बघितलं असेल तर कमेंट करा.
<laughs> आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब फ्री आहे. मित्रांनो, आता मी यांचा पायनॅपल शिरा खाऊन बघतो कसा आहे. डेझर्ट आपलं फेवरेट. प्रसादाचा शिरा ना, अशी चव फक्त प्रसादाची चव फक्त पूजेच्या दिवशीच येते. म्हणजे सत्यनारायणची पूजा असो, Datta jayanti असो, नाहीतर Bhandara असो. वाव, जेवण एवढं छान आहे ना की आम्ही अजून एकदा घेतलंय बघा.
रिफिल तर करायला लागणार ना मित्रा.
रिफिल तर मग आहे. आणि हे बघ पापड बघ किती दिलेत भाई, 2 दिवसाचे पापड एकत्र दिलेत एवढं.
त्याने परत तुला गच्चीवर सुकवायला दिले पापड पुढच्या वर्षीसाठी.
काही हा यश
मला नाही दिले म्हणून तुला दिले माझ्यावर.
दे ना माझ्या, घे ना. मित्रांनो, हळूच बघा, यश बघा सारखा मागे बघतोय. काय रे भाई, सारखं मागे का बघतोय?
शिरा पाहिजे,
शिरा, अरे हा
शिरा आम्हाला भेटला नाही, शिरा पाहिजे.
शिरा नाही भेटला मला. डाळ भाजी भात पापड भेटले आणि शिरा थोडासा पुढे होता आणि तिथं गर्दी होती, मग शिरा नाही भेटला. ठीक आहे, तरी जाताना आपण बघूया भेटतोय का. तुझा शिरा आपण खाऊनच जाऊया, नाही भेटला तर मग पुढच्या वर्षी. तर मित्रांनो, जेवण खूप छान होतं खरंच, एकदम सुंदर चव आणि
खूपच छान, चमचमीत, मस्त असं जेवण. मजा आली, मजा.
आणि आमच्यासोबत तुमचं सुद्धा दर्शन खूप छान झालं असेल. आणि चला आता यशनी गाडी मंदिराच्या इथं लावले आणि मी तिथं पुढे लावले. हा व्हिडिओ आता इथंच एंड करतो आणि व्हिडिओमध्ये जे काही आम्ही मस्करी केले ते मस्करी पुरतेच ठेवा, तर आमचा असा काही हेतू नाही. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. इथपर्यंत व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की एक लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
सबस्क्राईब करा.
चला बाय बाय.